हाय मित्रांनो, काय पावसा पाण्याचं काय बसलोय घरात बघा.
मग बाहेर जा.
हे बघा, हे असलं अडगं बोलणं आहे बघा इथं.
घरात कशाला बसायचं?
आमच्या बायकोची तब्येत काय आज जरा ठणठणीत वाटायला लागली या, बरं वाटलं.
माणसं म्हणायला लागले ती जावा बघावं तर रोगट खातच आहे.
अगं तसलंच बांधलंय माझ्या गळ्यात हाडूक.
आजारीच असती कशी काय? आ?
हो तर काय.
हाडू काटली बाई मी.
अगं हायच तसंच काम झालंय तर.
हा.
गळ्यात जसं माळ अडकवते ते तसं आपलं घातलंय मी गळ्यात. काय करणार, पर्याय नाही.
हो.
दिकनी पुतळी दिसत होती चांगली म्हणून केली.
मी कशात दिखणे?
आणि आता बघ, आता असं झालंय, लय डोईजड झालंय का.
कशात ना? हो.
नुसता बोजा ठेवलाय माझ्या वरावर ह्यो.
हो.
ना काम धंदा करत ना काय नाही.
दाबचाल बिना कामाला.
हो.
बोजा बोजा.
बोजा बोजान दबलूच आणि काय राहिले आता, वाळलो पार त्या बोजा बोजानं.
हो. तब्येत माझी सुधारली आहे तुमची.
हिनं गोळ्या खाऊन खाऊन सुधारवली.
नाही, तुम्ही म्हणताय की सुधारली.
मित्रांनो, तुम्हाला दाखवू का ह्यात हिला कसलं कसलं औषध देत होतो.
ए.
हे बघा, हे असलं औषध आहे.
टँगो. स्पेशल संत्रा.
आता ह्यात काय काय होतं तुम्हाला दाखवतो.
आता त्यातलं संपलं की औषध काय काय सांग.
हे बघा, ह्यात तुम्हाला दिसतच असेल. ह्यो कसला बा, हे कसला असेल ब्रँड माहीत आहे ना?
मोसंबी. मोसंबी.
हां, आता हे बघा, ही मी इकडे ठेवतो वाटलंच तर तुमचं तुम्ही म्हणाय नको.
टँगोच. फुटल. हा हा ना. हा.
हे बघा, आणि हे बघा, ही असलं आहे. कसलं दिसतंय? लाल लाल आणि हे पिवळं दिसतंय.
लाल पिवळं.
मग ह्या असल्या दोन प्रकारच्या बाटल्या पाजून पण बायकोची तब्येत नीट होईना. हा,
माणसाला वाटल दारू किती. अरे सांगायचं काय पण.
पण आहे का नाही, दोन टँगो एक संकट मिक्स करून पाजत होतो.
अजून दोन आहे ती असल्या.
आणि ग त्या दोन कुठं आहे त्या?
कुठे?
चार बाटल्यांचा डोस बायकोनं पिली तरी बाबा काय होईना. मला कमाल वाटायला लागली या बायकोची. हा, चार प्रकारच्या बाटल्या त्या
टँगो टँगो. अहो पण कशाच्या आहेत त्या?
औषधाचेच की मी म्हणतोय.
हा, मग आपलं सांगायचं म्हणून पिली पिली पिली. हो का? ए फुटल.
हे बघा, त्या दोन पोरीनं आणल्या, ह्या दोन हातात चार बाटल्या त्यानं संपवल्या तरी बायकोची तब्येत काय अजून ठीक होईना.
चार बाटल्या पिली.
आणि इतक्या लांब त्या वस्तू आणल्या प्याला, पण त्याचा काय असर काय ह्यांच्या शरीरावर झाला नाही.
दरवेळेस आता तू की नाही.
ह्यांनी मग काय लोखंड खाऊन जगल्या होत्या का काय कोणास ठाऊक.
हो, लोकांना खाऊन जगते ती.
लोखंडाचाच जन्म असल्यासारखा आहे.
तर मित्रांनो, ही बाटल्या कशाची ते सांगितलं नसेल नवऱ्यानं. आणि नुसतं औषधाच्या इथे औषधाच्या इथे कावीळ झालेली म्हणून सांगितलं, म्हणून कावीळची औषध आणली मी. हा, मस्त लांब जाऊन आणली. पण आता काय करता, खाल्ली आता उलट बरं वाटतंय ती नाही सांगत.
बुडत्याचा पाया खोलातच असं काम आहे.
तर
कशाचा?
बुडत्याचा पाया खोलातच.
हम्म. कळलंच नाही.
ह्यांचं बुडलेलं पाय ना खोलातच जाते, वर नाही तर निघत, वर खाली खाली जातंय.
हा. हो.
फार नरड्याला आलंय, इतक्यावर राहिलंय, इतक्यावर आलंय,
तेव्हा तेव्हा
ते कपाळाकडे गेलं ना.
कसं झोंबलंय बघितलं का?
कपाळाकडे गेली.
कसं झोंबलंय बघ.
आता फक्त केसाला धरूनच वर उचलायचंय.
आता ती पण टाळूची केस उपटून उपटून काढली त्याची की बास की आता काय राहिले.
जवा तवा जवा तवा सारखं माझ्या दवाखाना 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 दवाखाना,
दवाखाना दवाखाना हायच खरं तीच सांगतोय तुला. लागायची काय कारण येते का? काय येते कारण?
जवा बघावं तवा त्या नावाची पार खराबीच केली बिचाऱ्यानं सारखं दवाखाना.
माझ्या पाचवीलाच पुजलाय तुझा दवाखाना.
तुमच्या पाचवीला पुजायला काय मी होती वे?
तसंच लिहिलं होतं सटवीनं, तुला अशा पद्धतीची बायको मिळल, तिचा असं असं पुढं पुढं तुला खर्च करावा लागल. आयला मी म्हणलं दिली चांगली पोरगी दिली, पण असेल जरा ते हे जे काय त्याला म्हणते ते तंदुरुस्त
हम्म.
येणार जाय ना,
तंदुरुस्त तब्येतीची. काय हे कुपोषितच मिळालं, मिळतानाच कुपोषित मिळालं.
बघायची नव्हती वे जाड जुड.
मग कशाला एवढ्या लवकर वरात घेऊन गेलता तिकडं? तुम्हीच गेलता.
आमच्याच घरी येऊन बसली होती.
हा.
सारखं 17 वेळा सांगायला लागायचं.
तुला कोणी सांगितलं होतं माझ्या फिरणं फुडणं गिरट्या घालायला?
आमच्या घरी कोणालाही लावलेलं.
चिमणीवाणी चिमणीवाणी इकडून तिकडं तिकडून इकडं करत होती.
मी माझ्या घरात काय पण करणार, इकडून तिकडं फिरून दिले ते तिकडून बाहेर नात करून देईल.
हो.
तुमची काय गरज होती आमच्या घरी यायची?
तर
आणि वरणाचं लग्न
म्हणलं जाऊ दे, मायला समीचा आई गिरट्या घालतय तर हिच्या म्हणलं बिना कारणाचा.
ए ए
तर ह्या पाखराला उडवावं म्हणून स्वतः स्वतः उडवून आणलं या. हा, आणि कशाला आता पाहिजे मग? हाय आणलंय तर सांभाळाही नाही नीट निटकं. सत्य आहे बघा, ते शिकतय.
कावळ्या ए कावळ्यावानी नजर पडली.
कावळ्यावर नजर पडली.
कावळेवाणी नजर पडली.
कावळ्यावानी. कावळ्या नाही हो. चिमणीवर कावळ्यावानी नजर पडली.
हो. मी कावळा आहे वय.
कावळा.
या बघितलं का, ह्या म्हणते त्या कावळ्याची नजर चिमणीवर पडली आणि चिमणीला उडवून आणली इकडं.
हसताना डोम कावळा आहे.
म्हणजे पायात धरून आणली काय हिला, का माग पायाला धरून आली?
हो, तर पायाला धरून येते ती, लग्न करते ती पायाला धरून येते ती वे.
हा.
हा,
हात धरून आली, हात धरून.
हात धरून आली या. देखना देवान पाण्याला न्यावा.
बरं आता काय तुम्हाला त्रास आहे का काय? हा, काय आहे त्रास?
लग्न झाले.
दवाखाना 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 एवढंच बघा ना.
खरंच लय तुझ्या दवाखान्यानं,
मग माझ्या लग्नाचं काय काढायचं आहे आता?
इथं दवाखान्यानं दवाखान्यानं त्रास झालाय मला. माझं मुळी ते तुझ्यामुळं भी झालं उठलं.
आता ह्या दवाखान्याचा तुमचा मुळ्याचा काही संबंध?
अगं त्या गाडीवर बसून इकडं जा गावाला, तिकडं जा गावाला, ह्या जा गावाला औषधासाठी.
ए बाई, त्यो टायर आहे का नाही?
ऊन म्हणायचं नाही, ताण म्हणायचं नाही.
टायर दे तुझ्या बापाला, म्हणजे टायरावर बसून तरी गाडी येईल.
हा, आता पण मी एकच कलव बसलोय, माहित आहे का मित्रांनो? काय हिच्यासाठी करायचं राहिले काय कळना.
लका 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 लका, हे अवघड आहे दुखणं.
हा, हायच तर अवघड जागेचं दुखणं आहेच तिथं, खरंच आहे.
आहेच तर.
माझं मलाच माहित आहे काय होतंय ते.
गाडी चालवून चालवून बिचाऱ्याचं मुळ्या दुखलं.
मग प्रत्येक टायमिंगला हजार वेळा सांगायचे, अगं हे खा ते खा, ह्यांना वर्ज्य सगळं, नुसती डाळण वांगण बटाटा खायला घालते ती.
आज पण बटाटा.
आता तुमचंच मुळ्यात उठलंय, ती वांगण बटाटा खायचा नाही की.
आज पण बटाटा बनवला.
हा कवा केलाय बटाटा?
आता आज पण बटाटा केलाय, आता तर मी खातच नसतो बाबा.
हा खा खा
चटणी त्याल चटणी आणि भाकरी ओके, कांदा संग.
बाजरीची भाकरी आहे.
खा खा.
बाजरीची तर भाकरी आज खात नसतो बाबा.
हम्म.
हे काय उष्णतेच खायला घालतात का सारखं मला.
आता हाय तीच पाहिजे.
तुमच्या काय ग मनात आहे तिघींच्या?
आमच्या नाही काय मनात.
मग
आता एका कलव आहे ते दुसऱ्या कलव पण बसाय पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हो, पालकट घालून बसवाल की मला कायम.
म्हणजे एका कलव आहे का नाही ते असं सरळ दोन्ही कलव बसावं असं आम्ही म्हणतोय.
हा हा, म्हणजे आपला असं.
उपलाने नाही सांगितलं, उपलाने नाही सांगितलं, ही माणूस एक डोक्यावर पडलेला आहे.
बरं असू दे, चल जायचं दे ह्याला. येते ना तू माझ्याबरोबर?
हो येते की तुमच्या बरोबर. आणि माझ्या नावानं अजून कोकलत बसचाल, तुमचं मुळ्यात उठलं माझ्यामुळं. चल संग, आणि म्हणायचं नुसतं चल संग.
हा का,
पण मित्रांनो संग कशासाठी न्यायचंय माहितीये का? ह्यांच्या गाडीत तेल कोण घालायचं?
त्या पाण्याची.
चल संग. किती बिचाऱ्याला हे होतोय, त्रास होतोय.
होतोच तर मला त्रास.
आता
माझा त्रासाच मी तर माझा मला होणारा त्रास सांगितलं की हिला त्रास होतोय.
आता मग मी दवाखान्यात काय बळ करते का? बळ जाते दवाखान्यात.
सोनोग्राफी केली काय मिळालं निघाना. परत रक्त चेक केलं काय निघालं नाही. लघवी चेक केली काय निघालं नाही.
मग आता काय कर?
काय सगळं केलं, मग माझ्याच मागं का असं लागलंय तीच काय कळना.
साईडला पाहिजे.
हा, राहिलं का तुझ्या पोटातलं दुखायचं? राहिलं का सांग बरं.
हो हो.
लबाड आहे लबाड, एक नंबरची बायको लबाड.
हाय तिचे मारे लबाड हाय, लबाड हाय, लबाड हाय, लबाड हाय, लबाड हाय.
ऐगो मेलो.
ठप्पा कसा मारे, लबाड हाय, लबाड
आणि मग कशाला खोटं सांगतीस ग?
लबाड हाय.
सारखं पोट धरतंय, पडतंय, झोपतोय, उठ की ग, हो उठायचं की, असंच चालतं हिचं.
अजून
अजून काय सांगेल तेवढी रात पुरायची नाही तुझं, नको सांगूच मला.
सगळ्यात सगळ्यात नखरेल ना माझा नवरा, सगळ्यात नखरेल
काय केलं मी नकरा तुझी सांग?
सगळ्याच गोष्टीचा.
कशाचा?
रात पुरणा दिवस पुरणा आणि ह्या व्हायना त्या व्हायना.
या वायना आणि त्या वायना. हे असं आहे मनहूस तोंडाची.
काय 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 म्हणलं?
अगं चिकण्या तोंडाची म्हणलं की.
माणूस तोंडाची, माणूस तोंडाची, माणूस तोंडाची.
ऐगो.
ही बघा मित्रांनो, हे असलं बोलत बोलत आणि लय दिवस ना मार नाही ना खाल्ला, त्यामुळं ही होत या.
अगं त्यांना अगं त्यांना मासूम तोंडाची म्हणायचं होतं.
हा हा हा.
मासूम, अगं मासूम हे माणूस तोंडाची, माणूस तोंडाची म्हणे.
अगं मासूम म्हणायचं होतं ग.
काय म्हणायचं ते, काय म्हणायचं असतं?
मासूम मासूम.
हा, मासूम तोंडाची बायको मला
हा.
हा, मासूम, आता मासूम दिसतंय तोंड.
मिळाली. अगं माझं शब्द फसतेत ग, जरा ऐकाय शिकत जा.
हा, शब्द फसत्यात.
फसत्यात नाही, फसत्यात फसत्यात, चुकत्यात फसत्यात
हा, फसतेत असं म्हणजे चुकतंय ग.
हा,
चुकत्यात हा.
हा,
बघितलं का? शब्द फसत्यात ह्यांच्यात, शब्द फसत नाहीत.
तेच ते चुकतंय म्हणूनच मी.
बोलण्याची जीभच चालली या. इकडं तिकडं वळा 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 लय करतीय.
अगं म्हणून तर मग काय यायला हिला चांगलं समजून सांगायचं जावं तरी असंच करतंय या येड्यावानी नुसतं.
हो, येड्यावानीच केलंय आजपर्यंत.
हो.
येडा येडा भेटलंय पदराला ते नाही सांगत. आणि येड्यावानीच केलंय, येड्यावानीच केलंय, माझ्याच नावाची खराबी सदा ना कदा. असू दे बाबानो, काय तुमचं गेले ते दवाखान्याला पैसे ते सांगा, म्हणजे तुमचं तुम्हाला तरी द्यायला बरं.
तर मित्रांनो
सांगा. नाही सांगाच आता.
थांबतो आता, इथं हिसाबावर आलंय सगळं.
नाही नाही, आता हिशोबच द्यायला पाहिजे.
मी काय कॅल्क्युलेशन केलेलं नाही, कारण बायको आहे रक्ताची.
हा.
रक्ताची, रक्ताची.
रक्ताची म्हणजे ना, अगं बायकोचं नातं रक्ताचं जवळच आहे ना, त्यामुळं.
म्हणजे काय म्हणायची?
बाबा काय रे, या बापाने माझ्या असल्या विचित्र नवऱ्या संग लग्न लावून दिलंय.
तुलाच आवडलेलं, तुलाच आवडलेलं.
हा,
नात्यातली नात्यातली म्हणतोय,
बायको आहे रक्ताची.
तीच म्हणतोय नात्यातली आहे बायको.
मी तुमच्या नात्यातली ना गोत्यातली.
होय, परक्या दुधावली आहे का मग?
म्हणूनच. हा.
बाबा ए राहू दे बाबा, नो पाय पडती, राहू द्या.
मग
तोंड बंद करा तुमचं, परकर बारकर दूध नकोच मला, राहू द्या, बंद करा.
हे बघ, आता मी समजून ऐकून घेतोय तर ही सांगा ना ते, पण त्याचं काय होतं.
बारक्या दुधाची, परक्या दुधाची अजून.
मला नाही कळत.
परक्या दुधावलं नातं असतं असं मी म्हणतोय ग.
हा
मग त्याला काय म्हणते ती सांग, तू तरी सांग.
बरं असून दे, तुमचं हाय परक दूध, तुमचं आहे परक दूध, असून दे.
परक्या नात्यातले आहे असं मला म्हणायचं आहे. तरी पण मी हिला समजून घेतोय तर ही लयच ट्यावा ट्याव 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 करते टिटवेवानी.
मग आता राहू द्या, परक्या दुधातली आहे मी, आता तुमच्या नात्यातली एखादी करा.
आता वय झाले म्हणून तू सांगशील का अजून 10 वर्षानं? ह्याच्या अगोदरच सांगितलं असतं तर 2 केल्या असत्या.
का अजून पण वय गेले वे, गेले वे?
एकानं काय, एकानं भागलं असतं का, 2 केल्या असत्या.
हो.
पण आता करू काय
अहो पोरासनी तर पार टाळूची केस गेली तरी एक मिळेना, आणि तुम्हाला बरी दोन मिळतेले म्हातारपणी.
मित्रांनो, नुसतं सांगूच तोपर्यंत पुरं आहे. हिला काय सांगू?
मला काहीच नको सांगाय.
ते लोडणा एवढा मोठा गळ्यात बांधलाय, वडता वडना असं झालं या.
मित्रांनो ठेवतो आता.
लोडणं म्हणजे बाई तुम्हाला काय दगड वाटला काय?
अगं दगड नाही ग मी म्हण.
लोडणं असतोय दांडक्यात असतो, दांडक लाकडाचं, त्याला लोडणं म्हणते ती.
त्यालाच म्हणते ते.
हो मग ह्यो चालता फिरता बांधलाय.
आणि काय तुम्हाला वडता वडणं काय तो काय दगड आहे का?
ते चालता फिरता बांधलाय ना, पण जिकडे जाईल तिकडे लोंबाळ माग असतं बघा.
हेच पदरात पडलाय ढिकूळ, तरी पण अजून वैताग आहेच.
अगं डेकोळ आहे पण साप मनाचा आहे.
किती साप मनाचं आहे ग, किती किती साप म्हणायचं आहे सगळं. आता जेवढं साप म्हण होतं त्यात काय काय भरलेलं ते आता वकलं की बाका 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 दवाखान्याला नेतो, एवढा खर्च करतो, तेवढा करतो, ह्याव करतो, त्याव करतो.
हा. पण आज जरा बोलतोय ठकाटक म्हणूनच व्हिडिओ का चाललाय
दोन दोन करतो.
ह ह ह ह.
जोरात बरं का. हा, नाही तर
दोन दोन करतो.
कर कर.
मित्रांनो काय आपलं खरं नाही, 18 दिवस झालं व्हिडिओ नाही झाला.
हो तर का माझा नवऱ्याला बोलायलाच येत नाही हो. आमच्या नवऱ्याला बोलायला येत नाही. लाखातली एक भाषा बोलतो.
मी कवा बोलतो ग तुला?
नाकातली लाखातली एक भाषा बोलतो.
नाकात तुझी बोट जाऊन शिमडा ना हात भरलं ग.
छी.
सारखं नाकात घालती, नाकात घालती.
अहो लाखातली एक भाषा बोलता.
छी.
हा मग मी एकदाच बोलतो, पण लय नाही बोलत, मोजकच बोलतो.
म्हणूनच सांगितलं.
हा.
बोला बरं तुमच्या नाकातली भाषा.
वनिता.
<laughs>
हा? या असली बायको मिळायला नशीब लागतं, भाग्य लागतं.
ते नशीब तुमचंच होतं.
ते माझं होतं म्हणून हे पदरात येडं पडलं, त्याला पवित्र केलं, चांगलं आहे. माझं नशीब भरभरून दिले देवा.
पदर होता का घ्यायला तवा घ्यायला?
फाटला तवा पदर पण. आणि
शर्टाचा.
त्या दिवशी शर्टाचा पदर फाटल्यापासून बिचारायला शर्टच मिळाला नाही, म्हणून हे असं बनेलवर हिंडतय, जावा तवा ते बनेलवर हिंडतय, शर्टच नाही.
अजून अयो आहा आई गो.
फाटला पदर.
हात तर लागतोय आहे का, हात तर असा लागतोय जशी मशीन लात मारल्यावर कसा फाटदिशी लागतं तसं होतं.
मग
मम्मी तुला कळतंय का? एक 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 शब्द वापरते तुझ्यासाठी.
म्हणजे मला मस्त म्हणते ते. हा आहे की मला.
लोडणा, म्हस, चिमणी, उडे इकडे तिकडणारी.
मला माहित आहे तुझा बाप ना आपलं मला ना गोड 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 बोलून आपलं शालूत ना टोमणं मारायचं चालले ते.
नाही ग मला बोलाय नाही ग येत बायको.
हा नाही ग नाही नाही म्हणायचं आणि पायलीचं हाणायचं.
नाही नाही तसं नाही ग, तुझ्या बाबतीत नाही तसं. असू दे असू दे, घे समजून घे.
हो आता लाडी गोडी लावणारच की, संध्याकाळी मिळायचं नाही.
घास तुकडा.
त्यामुळे आता नाही ग नाही, मी तसं काय म्हणत नाही, मी तसं काय म्हणत नाही म्हणून आपलं गुंजरून आवरून राहून द्या.
नाही
लई अडी जत्रा गे बाई, राहून द्या.
नाही.
राहून दे तिकडं डबऱ्यात.
ए बायको, मित्रांनो रुसले आता रुसवा काढतो जरा, बघतो मी.
पप्पा मला मारलं.
ए पोरीच्या माग लागू नको तर.
ए, आगाऊपणा करायचा नाही. माझ्या पोरीला मी मारले.
हा तुझ्या पोरीन माझ्या कुठे त्या?
उठा की.
अयो, तुमचं राग माझ्यावर काढते या.
हा माझ्या पोरी कुठे त्या मग?
तुमचे पण.
माझ्या कुठे त्या दाखवतो.
ही घ्या तुमची पोरगी, ही तुमची पोरगी, ही काय,
हा मग माझ्या पोरींना हात लावू नको.
ए,
ही काय, ही तुमची पोरगी, ही घ्या घ्या, जा इथनं निघून.
हाताला ती.
हा जा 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 जा.
ऐकू. हो का हाणली तर तुम्ही काय करत नाही या.
माहिती तुम्हाला मग.
इकडे.
अगं तुम्हाला माहित आहे का पोरीनं,
तुम्हाला सांगते ती.
तुम्हाला आता काय सांगू मी, जर तुमच्यामुळं तर वाईट बोलायला लागलो.
हा, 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 तुमच्यामुळे बोलायला लागलो.
हात दगडा खाली का?
हा, चिपाखाली अडकल्यात. हा
इट करत.
चिप्प खाली आपला हात अडकले ते, त्यामुळं
हा, चिपाखाली बसल्यात ना.
इटकर आहे ना गळ्यात, हे इटकराचा तुकडा गळ्यात घातला.
साप आहे ना साप, ही साप आहे ना, ती चिपाखाली बसले जाऊ.
हा इटकर आहे गळ्यात, त्यामुळं सिमेंटचं पोतं पण डोक्यावर ठेवले.
हा, आणि कधीतरी येईल मग वरती फुस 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 करत.
मित्रांनो ठेवतो आता, नागिनीला दूध पाजून बघतो जरा.
काय?
नागिनीला दूध पाजून बघतो, नाहीतर काय खरं नाही आपला. तर मित्रांनो बाय.